हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल.
आणि मी प्रज्ञा.
सो गाईज, आता ना तुम्हाला आम्ही बांगड्या भरल्या होत्या मस्त भरपूर, तो व्हिडिओ बघायचा आहे, त्यामुळे आमचा व्हिडिओ कंटिन्यू करा.
जेवण झाले सगळ्यांचे. आता आहे संध्याकाळी बांगड्या भरायचा कार्यक्रम आणि तो चालू झालेला आहे. बघा, पहिले भरलेली आमची आत्या भरती आहे, मग प्रणताई बसलेली आहे, कीर्तिताई, काजल, आम्ही सगळेजण असे सगळेजण बसलेले आहेत. काय ग बाई, काय म्हणता? आजी तुम्हाला आवाज देताय. आम्ही सगळे वाट पाहतोय, आपला नंबर कधी येईल याचा.
आता गाईज, चला, जेवण झालेले आहेत. घड्याळात वाजले 4, 4:30. बांगडेवाले काका येऊन गेले, त्यांना मी 4:30चा टाइम दिला होता, त्यामुळे जेवण झालं आणि आता आम्ही बसलोय बांगड्या भरण्यासाठी.
म्हणतो आपण सगळे या कार्यक्रमाची ही साडी, त्या कार्यक्रमाची ती साडी, पण नाही होत.
चला, आता प्रज्ञाताईचा नंबर आहे. आत्यांचा झाला, आत्यानंतर प्रज्ञाताई बसलाय आणि त्यानुसार त्या बांगड्या.
अबोली, ते साखर दे तिथे आहे.
पुढचा नंबर कीर्तिताईचा आणि आम्ही सगळेजण असे बसलेलो आहोत. जेवण झाले, बाहेर बरेच अजून जेवण चालले, सगळेजण बसलेत असे. आणि आज आपण असे मॅचिंग होत्या साडीच्या, ह्या काढून छान हिरव्या घालायच्या आहेत.
कोणता?
थोडासा लाल लाल आहे प्रज्ञाताईचा.
लाल लाल लाल. माझा लाल आहे. अहो बाई, इकडे इतक्या हिरव्या झाल्या, इतक्या हिरव्या झाल्या. आणि हिरव्या का झाल्या? आम्हाला घरी हिरवं घ्यायला चालत नाही. मग आई हिरवं घेऊन दिलं, हे हिरवं असं करत करत माझ्या अख्खा बँगल बॉक्स हिरव्याने भरला.
<laughs>
मी ठरवून आली की मला लाल घ्यायचे आता.
बरं झालं.
हो.
कीर्तिताईच्या पण झाल्या हिरव्या.
नाव बदलाम आहे ना, माझं नाव लाल साठी बदलाम आहे.
घ्या. सोचा, पुढचा नंबर आहे सुनीता मामी आणि त्यानंतर अबोली बसणार आहे. मग आहे नवरीचा चुडा. चला, आता नवरी बाईचा चुडा घ्यायचा आहे. <clears throat> But mehndi लावली नसणार आहे आज, ती हातात घेऊन घेईल आणि मेहंदी लावून झाली की घालता येईल, कारण चुडा एकदा भरला पुन्हा काढता येत नाही ना.
या दोघींचे नावं लिहून घरी घेऊन जाणार, त्या बसत नाही, भरत नाही त्या. हे रे स्वप्नील.
चला, अबोलीचे लिहिले गेल्या बांगड्या.
तेच सांगते, तो बांगड्या दाखव
अरे मग गोंधळ गोंधळ किती झालेला आहे. चला चला चला, आहेरचे देणं घेणं सगळं झालंय आंबा. आता बांगड्या भरायच्या राहिलेल्या आहे आणि जाऊयात बाहेर आता. कीर्तीताईचं, प्रज्ञाताईचं काम चाललंय. कोणी कोणी बांगड्या भरल्या म्हणून ते. आणि आता वंदना काकू बसलाय आमच्या. झाल्या का भरून? हे पहा, जुन्या काढायच्या नाही, नवीन भरायच्या मात्र भरल्या गेल्या. आणि आता आम्ही दोन चार जण राहिलोय. आईच्या पण भरून झालाय. कीर्तीताई ग्रीन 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 मस्त झालेल्या आहेत बांगड्या. काकूच्या झाल्या रेड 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 रेड. आमच्या राहिलंय आता अजून. चालेल, चला आता आजींचा नंबर आहे. भरून घ्या आजी.
भरायचा गोंधळ सुरू आहे. सगळ्यांच्या बांगड्या, जवळपास सगळ्यांच्या बांगड्या भरून झालेल्या आहे. आता फक्त राहिली आहे काजल. सो काजलच्या बांगड्या भरणं सुरू आहे. काजलच्या बांगड्या भरणं सुरू आहे आणि काजलला हिरव्या रंगाच्या बांगड्या सिलेक्ट केलेल्या आहेत.
मला प्रिय आहे, हिरवा रंग खूप आवडतो.
राईट, माझ्याकडे अति हिरव्या झालेल्या आहे म्हणून मी लाल भरल्या आहे.
माझ्याकडे आहे पण मला हिरवाच रंग आवडतो बांगड्यांचा. माझी आई फार घेऊन देते मला.
Good good.
आता आमच्या गल्लीतले सगळे जण आलेले आहेत, सगळ्यांना बोलवलंय. माझ्या बघा बांगड्या भरून झाल्या आहेत ग्रीन ग्रीन. सो ही कल्याणी आहे, तिच्या सासूबाई सोबत बसल्या आहे सगळ्या. हॅलो राधाताई, हॅलो मनुताई. शंभूराजे झोपले वाटतं अजून आमचे. बांगड्या भरून झालेल्या आहे. इतके लोक गल्लीतले वगैरे सगळे जण आहेत. सगळ्यांच्या बांगड्या आता भरल्या गेल्या आहे. सो आज आम्ही भरपूर भरपूर बांगड्या घातलेल्या आहेत. तुम्ही आम्हाला वेगळ्या ड्रेसमध्ये बघत असलास तरी हातात बांगड्या आहेत बरं का. सो व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.